परम पावन मंगलमय श्री नवनाथ कथा जी आपण सार स्वरूपामध्ये पाहतोय, तर मग सातव्या अध्यायात काय कथा आली आहे ते आपण पाहणार आहोत. कालिका मातेशी सख्य केलं आणि आता मच्छिंद्रनाथ उत्तर कोकणातील हरेश्वराच्या दर्शनाकरता निघालेले आहेत. तिथे गेल्यानंतर गदा तीर्थामध्ये त्यांनी स्नान केलं आणि स्नान करून समोर निघाले. तेवढ्यामध्ये समोरून एक व्यक्ती दिसला, हातामध्ये त्रिशूळ आहे. आता हा व्यक्ती कोण? हा शंकर भगवंताचा पुत्र वीरभद्र. आणि या वीरभद्राशी नाथांची भेट झाली तर हा वीरभद्र नाथांना विचारू लागला, आपण कोण आहात, कुठून आलात, तुमचं नाव काय आहे, तुमचा पंथ कोणता आहे? त्यावेळेस नाथ त्याला उत्तर देऊ लागले, हे बाबा, अरे माझं नाव मच्छिंद्र, या देहाचं नाव काय? मच्छिंद्र आहे, जती आहे, आणि आमचा जो पंथ आहे हा नाथ पंथ. अशा प्रकारे बोलल्यानंतर आता मच्छिंद्रनाथांना डिचवण्याकरता वीरभद्र बोलू लागलेला आहे, तुम्ही पाखंड्याने हा नेमका नवीन पंथ का स्थापन केलाय? हा कोणता नवीन पंथ आहे? अरे हा तर सनातन धर्माचा अपराध आहे. कोणत्या महाभागाने याची स्थापना केली आहे? अरे वेदाचा विधीचा धिक्कार करून भलत्याच मतांचा प्रचार, असा प्रचार करणाऱ्या गुरुला तर महामूर्खच म्हटलं पाहिजे. अशा प्रकारे तो वीरभद्र बोलू लागला. आणि अशा प्रकारे त्या वीरभद्राने बोलल्यानंतर महाराज मच्छिंद्रनाथाने त्याचे ते शब्द आपल्या फक्त कानावरती पडताच मच्छिंद्रनाथ संतापले आणि खवळून बोलू लागले, अरे अधमा, तू कोणाची निंदा करतोयस? अरे दुसऱ्याला दुखवणं यासारखं पाप या जगामध्ये नाहीयेत. आणि तुझ्या गुरुने तुला परपीडा शिकवली असेल तर मग आता भ्रष्टा चांडाळ गुरुला सोडून दे आणि दुसरा गुरु तू पहा. अरे तुझं दर्शनही अपवित्र आहे, आता इथून सरळ चालता हो, अन्यथा माझ्या हातून फुकट मरशील. अशा प्रकारे मच्छिंद्रनाथ बोलले. महाराज ती धमकी, त्या धमकीने आता चवताळला वीरभद्र आणि चवताळलेल्या वीरभद्राने नाथांना धडा शिकवण्याकरिता आपल्या हातामध्ये धनुष्यबाण चढवलेला आहे.
त्यावरती नाथ आणखी त्याला खिजवू लागलेले आहेत. खिजवत नाथ बोलतात, अरे चांगल्या प्रकारची तयारी कर, तुला लढवयाचं सोंग चांगलं वठवता येतं. अरे या नाथाने तुझ्यासारखे अनेक बहुरूपी पाहिले आहेत. त्यावेळेस वीरभद्र बोलू लागला, अरे तुझं आयुष्य सरत आलंय असं मला वाटतंय, म्हणून तू या दर्पोक्ती करत आहेस. अशा प्रकारे त्या दोघांनी परस्परांना बरीच आव्हानं प्रति आव्हानं दिली महाराज. तोपर्यंत मच्छिंद्रनाथांनी मंत्रयुक्त युभीतने स्वतःभोवती एक वज्रास्त्राचं कवच निर्माण केलं आणि त्यानंतर झाला आता सुरू युद्ध, एक भयानक युद्ध. वीरभद्राने निर्वाण बाण त्या ठिकाणी सोडून युद्धाची नांदी त्या ठिकाणी केलेली आहे. नाथांच्या वज्राच्या साह्यानं त्याचं पीठ केलं बघा. त्यामुळे संतापलेला वीरभद्र आता नाथावरती महाअनर्थकारी आणि भयानक अशा अस्त्रांचा सातत्याने वर्षाव करू लागला. नाथांनी त्याच्या प्रत्येक अस्त्र हल्ल्याला प्रतिअस्त्रांनी चोख प्रत्युत्तर दिलं महाराज. त्या अस्त्रांच्या भयंकर प्रभावानं अवघी पृथ्वी आता भयकंपित होऊ लागलेली आहे. सर्वत्र हाहाकार माजलेला आहे. पंचमहाभूते प्रक्षुब्ध झालेली आहे. ब्रह्मांडामध्ये गदारोळ उठलेला आहे. कोणी कोणावर, कोणी कोणास हार जाईना. तेव्हा यांचं युद्ध अधिक लांबलं तर मग काय होईल? ब्रह्मांडाचा या पंचतत्वाचा लय होऊन युग परंपरा नष्ट होईल. आता या भीतीने ब्रह्मा, भगवान विष्णू, नंतर भगवान शंकर या तिन्ही देवांनी तिथे प्रगट झालेले आहेत. आणि मच्छिंद्रनाथ आणि वीरभद्र यांच्या दोघांच्याही पराक्रमाचा गौरव ते करू लागले. आणि दोघांचे हात परस्परांच्या हाती देऊन आधी त्यांचा परिचय आणि नंतर मग त्यांच्याकडून सख्य वचन करून घेतलं बघा. तेव्हा दोघांनी एकमेकांच्या सामर्थ्याची आणि पराक्रमाची मुक्त कंठाने प्रशंसा त्या ठिकाणी केलेली आहे. त्या प्रसंगी वीरभद्राने नाथाला त्यांची इच्छा विचारली असता नाथ बोलतात, हे विभो, मी लोकोपकारासाठी शाबरी विद्येवरती कवित्व केलेलं आहे. त्याला तुझं साह्य प्राप्त व्हावं आणि मंत्राच्या उपासकांची अपेक्षित इच्छा तू पूर्ण करावी असं मला वाटतं. ते म्हणणं मान्य करून वीरभद्रांनी नाथाला तसंच वचनही त्या ठिकाणी दिलं महाराज. त्यामुळे आता त्रिदेवांसह तेथे उपस्थित असलेल्या सर्व सुरगणांना परम संतोष त्या ठिकाणी वाटलेला आहे. नाथाला अधिक सामर्थ्यवान करण्यासाठी हरी, हर, इंद्र, अग्नी, वरुण, कुबेर, अश्विनी कुमार आदी सर्व देवतांनी दिव्य दिव्य अस्त्र त्या ठिकाणी दिलेले आहेत. सिद्धी मोठमोठाले उपयुक्त वर त्या ठिकाणी दिलेत बघा.
आता वीरभद्र आणि नाथांच्या युद्धात यशस्वी मध्यस्थी म्हणून सर्व देव मग आता आपापल्या स्थानी निघून गेलेले आहे. निघून गेले असता मच्छिंद्रनाथांनी त्यांच्याकडे स्वर्गातील मंदाकिनी स्नान करण्याची इच्छा बोलून दाखवली. तेव्हा भगवान हरीनं त्यांना वैकुंठामध्ये नेलं आणि एक वर्षभर त्या ठिकाणी ठेवलेलं आहे. त्या अवधीमध्ये मंदाकिनीमध्ये नित्य स्नान करायचे. एकदा मेरू पर्वतावरती जाऊन आपल्या पूर्वजन्माच्या समाधीचं दर्शनही त्यांनी घेतलं. त्यानंतर ते आता कैलास पर्वतावरती, नंतर अमरावतीमध्ये, नंतर सत्यलोकामध्ये जाऊन राहिलेत. अशा प्रकारे 7 वर्ष देवांच्या सानिध्यामध्ये तो निज कार्यासाठी पुनश्च नंतर आता पृथ्वीवर त्या ठिकाणी आले. आता परत त्या ठिकाणी तीर्थाटनाला त्या ठिकाणी निघालेले आहेत. मच्छिंद्रनाथ पथभ्रमण करत असताना आता केकाण देशामध्ये आले आहेत बघा. या ठिकाणी पश्चिम भागामध्ये जागृत म्हणून प्रसिद्ध असलेल्या वज्रावती देवीचं दर्शन त्या ठिकाणी घेतलं. तेथे त्यांना गरम पाण्याची 360 कुंड दिसली. ती पाहिली आणि आश्चर्यचकित झालेल्या नाथांनी त्यांच्या उत्पत्तीविषयी पुजाऱ्याकडे चौकशी केली असता ते म्हणतात, पूर्वी वशिष्ठ मुनींनी या ठिकाणी आयोजित केलेल्या महायागाला अनेक देवता उपस्थित होत्या बघा. त्यांनी स्वतःच्या स्नानाकरता ही कुंडे निर्माण केलेली आहेत आणि त्यांना आपापली नावं दिलेली आहेत. यागाची पूर्तता झाल्यानंतर 12 वर्ष 12 दिवसांनी ही सर्व देवमंडळी आपापल्या स्थानी निघून गेली. पण त्यांनी निर्माण केलेली ही कुंडे मात्र या ठिकाणी तशीच राहिलेली आहे. हे ऐकून नाथालाही तिथे एक कुंड निर्माण करावं असं वाटलं. त्यांनी एक उंच वड्याची जागा निश्चित केली आणि त्रिशूळाच्या दांडीने त्यावरती तडाखा मारला. त्यामुळे तिथे एक कुंड निर्माण झालं आणि मग त्यांनी जलदास्त्राचा प्रयोग करून पाताळावरील भोगावतीचं जल त्या ठिकाणी आणलेलं आहे आणि त्यावेळी अग्निमंत्र जपला. त्यामुळे अग्निसंपर्काने कुंडातील जल कढत झालं. नाथांनी त्या कुंड जलाने स्नान केलं आणि देवीलाही महाराज पवित्र असं स्नान घातलेलं आहे. त्या स्नानाने प्रसन्न झाली माता भगवती आणि त्यांना दर्शन दिलं बघा आणि महिनाभर राहण्याची विनंती केली, या ठिकाणी वास्तव्य करा. त्या वास्तव्यामध्ये नाथांनी विचारलं म्हणून देवीने त्याला स्वतःच्या उत्पत्तीची कथा त्या ठिकाणी सांगितलेली आहे. त्यांच्या सामर्थ्याची आणि उपकारी वृत्तीची प्रशंसा त्या ठिकाणी केली आणि त्यानंतर देवीचा निरोप घेतला आणि आता मच्छिंद्रनाथ उत्तरेकडे निघालेले आहेत. अशा प्रकारची कथा या 7व्या अध्यायात आलेली आहे, ती आपण सार रूपाने पाहिली. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ.